ए, चला बरे, चला पुरी, तुम्ही सगळेजण बाहेर व्हा.
दीदी, ती पर्स तुला घेऊन ती ती त्यात सगळं पिना बिना सगळं तिथे पटकन ते.
चला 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 की आता नवरीला घेऊन येतो की. इकडे बघ, इकडे बघ की नवरी आमची नटली. इकडे बघा. अगं नवरी बाई. <laughs>
श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आणि लग्न आहे आणि लग्नाची सगळी तयारी वगैरे झालेली आहे आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे सगळ्यांची खूप घाईघाई झालेली की पटकन पाऊस येण्याच्या आतमध्ये म्हणजे मुहूर्तावर लग्न लावलेलं बरं.
काजल इकडे बघ.
त्याच्यामुळे पाऊस रात्री हळदीच्या टायमिंगला आलेला पण लग्नाला नव्हता आला आणि लग्नाचा म्हणजे लग्न उरकून जेवण वगैरे झालं तरी सुद्धा पाऊस आला नाही, ते खूप छान वाटलं. आणि आता मंडपात एंट्री झालेली आहे नवरदेवाची आणि नवरीची आणि सगळे उभे दिसत आहेत तुम्हाला. याचं कारण म्हणजे पावसामुळे खाली सगळं म्हणजे माती चिखल चिखल झालेला, त्याच्यामुळे सगळे उभेच होते. आणि अशा प्रकारे आपण लग्न एन्जॉय करूयात. चला, आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब.
मधुसुधात्रिक्रमं पद्मनाभां दामोदर संकर्षवा देवांना प्रदत्वानुरुधं पुरुषोत्तम
गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभम.
सर्वांनी टाळ्या वाजवून वधू आणि वरांचं स्वागत करायचं आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या ठिकाणी चिरंजीव आकाश, चिरंजीव सौभाग्य प्रांजली प्रांजली यांचा शुभमंगल विवाह सोहळा या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र नवनाथ साबळे गुरुजी आपल्या गुरु परिवार सहर्ष स्वागत करत आहे. धनाजी पांडुरंग जुमल यांनी भोजनाची व्यवस्था केलेली आहे, तरी त्याचा सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे.
गंधपुष्प शरण्या नको की
मम्मी दिसली का हो?
नमस्कारार्थी.
कुठं? हा,
नमो मे पवित्र तुते नमस्कार माझा ब्रह्मचैतन्य मूर्ती मूर्ती.
होय, हार आहे का आपल्यात तिलक? हा कुठे?
माझी मम्मी आणि माझ्या मम्मीची आई सुद्धा आलेली, तर आपण तिला भेटायला आलो आहोत.
ती ती काय म्हणते माहिती, मगाशी मामांना मोबाईल दाखवत होतो. ती म्हणते माझा व्हिडिओ का मला व्हिडिओ घेऊ नका, सारखाच व्हिडिओ काढताय मला.
कुठे घेतले ग तुला? फोटो काढला असेल तुझा.
अरे मामींचा व्हिडिओ कॉल आलेला रे.
हा हा मग ते तसा काढला असेल. मी का ना ती व्यवस्थित येते का ह्याच्यात बघते.
टेम्पो पाहुणा असा की हा एक मिनिट एक मिनिट ताई, हा एक मिनिट थांबा. राहू द्या राहू द्या, मुकाबला द्या.
आता आम्ही घरी चाललोय आणि घरी जाताना ह्या टेम्पो मधून वराड आलेलं आणि त्याच्यातूनच आता मी रिटर्न जाणार आहे. आणि पहिल्यांदा मी बसणार आहे या टेम्पोमध्ये, म्हणजे वरच्या फळीवर बसणार आहे, तर ते सुद्धा आज आपण एन्जॉय करूयात. जाताना आम्हाला खूप म्हणजे वारकरी दिसले, जे की पालखी घेऊन पंढरपूरला जाताना पायी जाताना खूप म्हणजे खूप पालख्या होत्या आणि प्रत्येक ठिकठिकाणी जाईल तिथे आम्हाला वेगवेगळ्या म्हणजे पहिल्यांदा सेवागिरी महाराजांची, नंतर वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येक गावातल्या अशा पालख्या पंढरपूरला जाताना दिसत होत्या.
यायचं होतं की बरं ते आता पावसामुळे राहायचं ग.
दीपक म्हणला की पावसामुळे नाही.
त्यांची ते रिक्षा आली त्यामुळे ते जायचं टेन्शन नव्हतं आम्हाला. पाऊस येत होता, गाडीवर कुठे येऊ?
काय पण ती झालं
जामदार हा त्याच्या पायात
आज मग सगळे आले ते ऑपरेशन झालंय ना, मला यायचं तर काय मग आता एका दिवशी मसवडला आल्यावर मग
गुडघ्याला ऑपरेशन झालंय ते. आता हे तिसरा महिना चालू.
शेजना माणसं म्हणलं डोळं
ते पाय
रात्री तुम्ही झोपला असाल निवांत.
सारख्याच महिला पुढे पट्ट्याकडे जायचे, कोण कोण महिला जाते त्यांनी या. ते गाडी पुढे जायचं.
आपण उतरून नाचलो असतो की दादा.
पट्टा करायला जाणारी महिला.
नको काय.
थांबते ती.